मुजरा मानाचा आपल्या भारत देशाला, चला देऊया सलामी, चला देऊया सलामी आपल्या तिरंगी झेंड्याला. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, सगळ्यांना माझा नमस्कार. माझे नाव अर्णव nandkumar redekar. मी आत्ता पहिली शिकतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आजचा हा दिवस त्या शूरवीरांच्या बलिदानाची, त्यागाची आठवण करून देतो. मला माझ्या भारत देशाचा आणि मी भारतीय असल्याचा खूप अभिमान आहे. विविधतेत एकता, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणून असा आहे आमचा भारत देश महान, आमचा भारत देश महान. तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शानाची वाढू. जय हिंद, जय महाराष्ट्र.